आपल्या जवळपास किंवा आपल्या कुटुंबामध्ये कुठल्याही व्यक्तीला अल्झायमर्स आजाराचे निदान झालेले असेल तर मी आज जे सांगते ते पाच गोष्टी लक्षात ठेवा, कारण की त्यामुळे रुग्णांबरोबर तुमचं आयुष्यसुद्धा सुसह्य होणार आहे आणि रुग्णांचं तुमच्यावरती अवलंबून राहणंसुद्धा कमी होणार आहे. नमस्कार, मी doctor Deepanjali Patil, consultant neurophysician, Yashprabha hospital येथे वर्किंग आहे सध्या. लक्षात ठेवण्याच्या पाच गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे पहिले स्वतः आजाराबद्दल जाणून घ्या, त्याच्याबद्दलची सर्व माहिती करून घ्या. दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे रुग्णांना समजून घ्या. त्यांना अल्झायमरचा आजार झालेला आहे, ते हेतुपुरस्सर ह्या सर्व गोष्टी करत नसतात, त्यामुळे त्यांची सायकॉलॉजी आणि त्यांचा आजार समजून घेणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे त्यांना एक दैनंदिन उपक्रम किंवा दैनंदिन वेळापत्रक घालून देणं गरजेचं आहे की जेणेकरून त्यांना आपलं आयुष्य जगणं सुसह्य होईल. चौथी गोष्ट आहे त्यांना फिजिकली आणि मेंटली ॲक्टिव्ह ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि पाचवी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजारावरती उपलब्ध असलेले औषधोपचार वेळोवेळी न्यूरोफिजिशियनला दाखवून बदलून घेणे आणि त्यांच्याकडनं वेळोवेळी सल्ला घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. नमस्कार.